नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, महापालिका निवडणुकांच्या निमित्ताने आणि प्रामुख्याने मुंबई महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने जी काय जमवाजमव चालू आहे त्यामध्ये उद्धव ठाकरे आपल्या परीने आपल्या चुलत भावाला सोबत घेऊन महापालिका पुन्हा जिंकायचा प्रयत्न करतायत आणि अशा वेळेला महाविकास आघाडी सोडायची की राज ठाकरे आणि मनसेला सोबत घ्यायचं अशी द्विधा मनस्थिती त्यांची झालेली आहे. आणि त्याचं कारण सरळ आहे की मध्यंतरीच्या काळात राज ठाकरे यांनी जी हिंदुत्ववादी भूमिका घेतली किंवा गेल्या लोकसभा निवडणुकीत उघडपणे नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाचं समर्थन केलं होतं, त्यामुळे काँग्रेसच्या मनात किंवा अगदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनामध्ये, शरद पवार गटामध्ये काही साशंकता असली तर योग्य आहे. पण एक काँग्रेस असो किंवा शरद पवार गट असो, यांनी एक गोष्ट विसरू नये, राजकारण आणि पक्ष या दोन गोष्टी निवडणुकांसाठी असतात. तुम्ही राजकीय चळवळ नाही आहात. बोलायला लोकांना उल्लू बनवायला ठीक असतं की आमची विचारधारांची लढाई आहे वगैरे वगैरे, पण विचारधारांची लढाई ही शेवटी निवडणुकीच्या खडकावर येऊन फुटणारं तारू असतं. आणि म्हणूनच कुठल्याही परिस्थितीत तुम्ही जोपर्यंत निवडणुका जिंकत नाही, कमी अधिक प्रमाणात मतं मिळवून आपल्या जागा जिंकून आणून दाखवत नाही, तोपर्यंत तुमच्या विचारधारेला कोण कुत्रं सुद्धा विचारत नसतं. ही वस्तुस्थिती आहे. आणि या पार्श्वभूमीवर आमची आणि त्यांचे वैचारिक मतभेद आहेत वगैरे वगैरे बोलण्यात काही अर्थ नसतो. त्याच काँग्रेस पक्षाने आणि शरद पवार गटाने निर्लज्जपणे हिंदुत्ववादी असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या अखंड शिवसेनेबरोबर मोतूर लावलेला होता, सत्तेत भागीदारी केलेली होती. मग आताच राज ठाकरेंसाठी उगाच नखरे करण्यामध्ये काही अर्थ नाही, त्याला कपाळ करंटेपणा म्हणावा लागेल. भाजप आणि त्यांच्याबरोबर गेलेले अजितदादा अधिक एकनाथ शिंदे यांची शिवसेना हे फॉर्मिडेबल कॉम्बिनेशन आहे. त्यांच्याकडे सत्ता आहे, संघटनेचं बळ आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत धुळदाण उडालेली महाविकास आघाडी जी आहे त्या आघाडीला आगामी महापालिका किंवा जिल्हा स्थानिक निवडणुका जिंकणं हे सोपं नाहीये. आणि म्हणूनच एक गोष्ट अजिबात विसरायची नाही की विचारधारा वगैरे पब्लिकमध्ये बोलायला ठीक आहे, जिथे परिसंवाद असतात, डिबेट असतात तिथे बोलायला हरकत नाही, पण जेव्हा निवडणुकीचं संकट किंवा आव्हान समोर उभं असतं तेव्हा निवडणूक जिंकणं याला प्राधान्य असतं.
तुम्ही साधू संत नाही आहात की प्रत्येक वेळेला अग्निपरीक्षा काहीतरी करून दाखवायचे. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की गेले महिनाभर ठाकरे बंधू एकत्र येणार, ठाकरे ब्रँड, आणि मग त्यासाठी काँग्रेस बरोबर जमणार का, काँग्रेसची साथ उद्धव ठाकरेंनी सोडायची की काय, ही जी चर्चा चालू आहे त्यामुळे लोकांमध्ये चुकीचे सिग्नल जातात आणि ते उद्धव ठाकरेंसाठी जातात, उबाठा शिवसेनेसाठी जातात, तसेच ते चुकीचे सिग्नल हे काँग्रेस पक्षासाठी सुद्धा जातात. माझं तर मी काँग्रेस किंवा उबाठा शिवसेना यांचा बिलकुल समर्थक नाही, मी त्यांच्या चुका नेहमी दाखवत असतो. पण जेव्हा एखादा माणूस कपाळकरंटेपणा करतो, कर्मदरिद्रीपणा करतो, त्याला थोडं विचार करायला सांगणं हे सुद्धा एक मानवी सहानुभूती म्हणून आवश्यक असतं. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे जो आघाडी भाजप किंवा महायुतीच्या विरोधात एक आघाडी जमवण्याचा प्रयत्न करतायत मुंबई महापालिकेसाठी, त्यामध्ये मनसे बरोबर आपलं जमणार नाही वगैरे वगैरे जे काय बाष्कळ बडबड हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष करतायत, हा शुद्ध मूर्खपणा आहे. उद्धव ठाकरे यांना काँग्रेस सोबत घेणं आवश्यक आहे, त्यात त्यांचा स्वार्थ आहे, मतलब आहे. पण त्याच वेळेला काँग्रेसचा त्यात तोटा नाहीये, काँग्रेसचा सुद्धा झाला तर फायदाच होणार आहे. एक विसरू नका, या आधीची 8 वर्षापूर्वी 2017 मध्ये झालेली मुंबई महापालिका निवडणूक एकत्र सत्तेत असताना सुद्धा शिवसेना आणि भाजप एकमेकाच्या विरुद्ध लढलेले होते आणि तरीही त्या दोघांनी काय 200 225 जागांपैकी 160-70 जागा जिंकल्या होत्या. तुमच्यासाठी उरलेल्यांसाठी उरल्या किती जागा? 225 मध्ये जर 175 जागा युतीकडे गेल्या तर अवघ्या 50 जागा उरल्या होत्या आणि त्यातल्या काहीतरी 27-28 काँग्रेसच्या वाट्याला आल्या होत्या. त्यामुळे उद्धव ठाकरे एक प्रकारे आपला फायदा बघत असतील, पण त्याच वेळेला काँग्रेसला ती पुनरुत्थान पक्षाचं व्हावं मुंबईत यासाठी प्रयत्नशील आहे. काँग्रेसचं उरलंय काय? राष्ट्रवादी काँग्रेस तर मुंबईत नाहीये. एक तो काय तो नवाब मलिक वगैरे सोडला तर नव्हता, पण उरला सुरला काँग्रेस पक्ष जो मुंबईत आहे तो फक्त मुस्लिम पट्ट्यापुरता उरलेला आहे. एक धारावीची गायकवाड ही जागा आणि मालाड किंवा मुंबादेवी या दोन मुस्लिम आमदारांची जागा सोडली तर काँग्रेस पक्षाला मुंबईत स्थान काय उरलंय? मराठी सोडा, अमराठी लोकांमध्ये सुद्धा काँग्रेसला स्थान उरलेलं नाही. तेव्हा आमचं मनसेशी जमणार नाही असला टेंभा मिरवण्याचं काही कारण नाही.
गणित जुळवून म्हणजे मतांची टक्केवारी जर एकत्र आली तर भाजप आणि महायुतीशी चांगली टक्कर देता येईल आणि भाजपचा जी घोडदौड चालू आहे ती रोखता येईल, हे उद्धव ठाकरेंचं गणित आहे. त्यांचा पक्ष फुटला, एकनाथ शिंदे वेगळे झाले, त्यामुळे गेल्या वेळेला जसं 84 जागांपर्यंत धडक मारली तेवढी झेप आत्ता घेता येणार नाही. त्यासाठी कुठल्या ना कुठल्या मित्र पक्षाची गरज आहे आणि तो काँग्रेस किंवा शरद पवार गट राष्ट्रवादी असेल तर त्यातून सुद्धा भागणार नाही. हे गेल्या विधानसभा निवडणुकीत दिसलेलं आहे. उद्धव ठाकरे यांचे 10, काँग्रेसचे 4 असे 13 जागा फक्त 36 पैकी त्यांच्या निवडून आल्या. त्या सुद्धा समाजवादी पक्षाचे अबू आझमी आहेत म्हणून भाजपची आणखीन एक जागा कमी झाली महायुतीची. अन्यथा तुमची ताकद काय इकडे बघा. आणि म्हणून मला असं वाटतं की उद्धव ठाकरे भले स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी एका बाजूला काँग्रेस आणि दुसऱ्या बाजूला मनसे यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांच्या स्वार्थाकडे बघू नका. त्यापेक्षा अशा आघाडीतून, अशा जुळवाजुळवीतून काँग्रेसच्या जागा गेल्या वेळपेक्षा वाढतील की नाही याकडे बघा. कारण आघाडी करून त्यात शरद पवार गट असला तरी त्याचा फारसा लाभ मुंबईमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळू शकत नाही, कारण त्यांचं तेवढं संघटन, पक्षाचा व्याप मुंबईत तितका नाहीये, पण तो काँग्रेसचा आहे. काँग्रेस कितीही मरगळलेली असली तरीही थोडंफार कष्ट घेतले तर काँग्रेसला 10, 12, 15% मतं मुंबईत मिळवता येतात. आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे यांना मिळू शकणारी 10-15% मतं एकत्र केली तर दोघांची बेरीज ही 25-30% जाते आणि राज ठाकरे यांचे 4-5% घातले तर ते 35% जातात. आणि हे फॉर्मिडेबल कॉम्बिनेशन आहे. त्याचा फायदा जितका उद्धव ठाकरेंना मिळू शकतो तितकाच तो काँग्रेसलाही मिळू शकतो. पण कर्मदरिद्री काँग्रेसवाल्यांना असं वाटतं की उद्धव ठाकरे यांना आपल्यामुळे मुस्लिम मतं मिळाली, आपल्यामुळे दलित मतं मिळाली. मिळू देत ना. ज्यावेळेला तुम्ही आघाडी करता, मैत्री करता किंवा सौदा करता तेव्हा तो सौदा दोघांनाही आपापल्यासाठी लाभदायक वाटला पाहिजे आणि तसं असेल तरच सौदा होतो आणि त्याचा दोघांनाही लाभ होतो.
जसा गेल्या वेळेला उद्धव ठाकरेंचे 10 आमदार निवडून आले, ठीक आहे, अनेक ठिकाणी त्यांना मुस्लिम मतं किंवा दलित मतं मिळाली म्हणून निवडून आले, पण तसाच लाभ काँग्रेसला सुद्धा त्यांचे 3 आमदार निवडून आणण्यात झालेला आहे. मग धारावी असेल, मालाड असेल किंवा काय ते मुंबादेवी, हे 3 काँग्रेसचे आमदार आले, त्यामध्ये काही हिस्सा 2, 5, 10% हा उद्धव ठाकरे गटाच्या मतांचा आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे जी जुळवाजुळव करतायत त्याचा फायदा त्यांना मिळणार आहे. राज ठाकरे सोबत आला तर तो जो फायदा उबाठा शिवसेनेला होणार आहे, तसाच जागोजागी मुंबईच्या जे काय 227 वॉर्ड आहेत त्यामध्ये कमीत कमी 100 वॉर्डमध्ये राज ठाकरे यांची किरकोळ तरी मतं आहेत. आणि ती जर उद्धव ठाकरे, राज ठाकरे, ठाकरे ब्रँड यामुळे काँग्रेसच्या पारड्यात पडली, जिथे काँग्रेसचा उमेदवार आहे, तर ती काठावरची जागा निवडून येऊ शकते. आणि या काठावरच्या जागा या महापालिका निवडणुकीत अत्यंत महत्वाच्या आणि निर्णायक ठरत असतात. कधी कधी तर 100, 125 अशाही मतांनी एक जागा सुटत असते. मी तुम्हाला एक मुद्दाम उदाहरण देतो. 1978च्या महापालिका निवडणुका होत्या तेव्हा जे जे हॉस्पिटल परिसरामध्ये मला वाटते RN Chavan नावाचा काँग्रेसचा उमेदवार हा डिपॉझिट गेलं तरी निवडून आला होता. कारण 8-10 उमेदवारांमध्ये इतकी बारीक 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 मतांची विभागणी झाली की काहीतरी 105 वगैरे मतांनी तो निवडून आला होता, कारण तो सर्वात जास्त मतांचा होता. पण डिपॉझिट वाचवण्याची सुद्धा मतं त्याला मिळालेली नव्हती. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की राज ठाकरे यांची ताकद आज घडीला मुंबईत कमी आहे, पण ती आघाडीमध्ये गेल्यानंतर तुमच्या उपयोगाची ठरू शकते. त्याविषयीची आकडेवारी त्या इंडियन एक्सप्रेस वगैरे कुठे कुठे आलेली आहे आणि त्याच्यावरून बाकीच्या मराठी मीडियामध्ये खूप धुमाकूळ चालू आहे. पण तेवढं यश त्यांना मिळेल असं नाही. केवळ राज ठाकरे बरोबर असल्यामुळे उद्धव ठाकरे यांना बाजी मारून जाता येईल असं बिलकुल नाहीये. पण काँग्रेस कितीही मरगळलेली असली मुंबईमध्ये तरी 10-12% खाली मुंबईत काँग्रेसची मतं नाहीत हे विसरू नका. आणि त्यामुळे 10-12% अधिक 4% अधिक 16% असं जे 30-35% गणित उद्धव ठाकरे जमवायला बघतायत त्याला काँग्रेसने अपशकून करू नये. हे हर्षवर्धन सकपाळ जे कोणी तिकडचे विदर्भातले किंवा बुलढाणा वगैरेचे आहेत त्यांना मुंबईतलं किती कळतं मला माहित नाही, पण उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंना सोबत घेतलं आणि आघाडी टिकवली तर त्याचा फायदा काँग्रेसला मिळेल आणि त्याचं श्रेय सुद्धा सकपाळ यांनाच मिळेल, कारण ते प्रदेशाध्यक्ष झाले. आणि बघा मुंबईमध्ये एक काय 27 वगैरे नगरसेवक होते काँग्रेसचे, ते 27 आमदाराचे 37 झाले, 47 झाले, असा आकडा वाढला तरी पाठ थोपटली जाईल ती प्रदेशाध्यक्षाची, हे विसरू नका, विसरू नका. अन्यथा तुम्ही स्वबळावर आज काँग्रेस मुंबईत लढण्याच्या स्थितीत नाहीये. राज ठाकरे नसतील, राज ठाकरेंकडे जे काही विधानसभेला मिळालेली 4% 4.25% मतं दाखवली जातात, ती काँग्रेसची अवस्था तरी काय? काँग्रेसची अवस्था बघितली तर मुस्लिम बहुल विभागामध्ये आणि धारावीसारख्या दलित बहुल विभागामध्ये काँग्रेसच्या 3 जागा निवडून आलेल्या आहेत आणि त्यासुद्धा तिथे उबाठा शिवसेनेची पाठराखण त्यांच्याकडे होती, त्यामुळे काठावरून सुटून पुढे जाणं यासाठी आवश्यक असा टेकू हा उबाठा शिवसेनेचा मिळालेला आहे. आणि आज उबाठा शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंना कुठच्याही परिस्थितीत आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी, आपला प्रभाव दाखवण्यासाठी मुंबई महापालिका जिंकणं आवश्यक आहे. जिंकली नाही तरी मोठ्या संख्येने नगरसेवक निवडून आणणं आवश्यक आहे. त्यासाठी काँग्रेसच्या टेकूची गरज आहे, काँग्रेसच्या ताकदीची नाही. तेव्हा राज ठाकरे चालणार नाहीत असं काँग्रेसनं म्हणणं हा कपाळ करंटेपणा आहे. जितकी क्षमता तुमची आहे त्याच्यापेक्षा राजची कमी असेल, पण ती राजची कमी क्षमता सुद्धा महाविकास आघाडीच्या जोडीला आल्यास 30-40 जागांचा फरक करू शकते, 50 जागा 60 जागा प्रभावित करू शकते, हे विसरू नका. आणि म्हणून मी ते शीर्षक दिले, कपाळपरंटेपणा काँग्रेसने करू नये. एक गोष्ट आहे की मुस्लिम मतं म्हणजे आमचीच, दलित मतं म्हणजे आमचीच, हा जो काँग्रेसचा भ्रम आहे तो संपूर्ण चुकीचा आहे. आज घडीला निदान मुंबईमध्ये मुस्लिम मतं जितकी काँग्रेसची हक्काची आहेत तितकीच उद्धव ठाकरे यांच्यासाठी सुद्धा मुस्लिम मतं हक्काची झालेली आहेत. समाजवादी पक्ष किंवा ओवैसीचा पक्ष हे दोन पक्ष सोडले तर जिथे म्हणून मुस्लिम बहुल लोकसंख्या आहे, मतदार आहेत, अशा ठिकाणी एक मुस्लिम नगरसेवक निवडून येऊ शकणार नसेल या मुस्लिम पक्षांचा, तर अशा ठिकाणी आपल्यापेक्षा कट्टर मुस्लिम बोलणारा उद्धव ठाकरेंसारखा नेता हा मुस्लिमांचा लाडका नेता झालेला आहे. बाळासाहेबांचा सुपुत्र असून मुस्लिमांचा लाडका असणं हे विरोधाभास वाटेल, पण ते सत्य आहे. आणि याचं कारण मुस्लिम वोट बँक ज्याला म्हणतात त्या मुस्लिम वोट बँकची एक मानसिकता असते. त्यांना कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाला हरवायचं असतं आणि जिथे भारतीय जनता पक्षाला ओवायसी किंवा अबू आझमी यांचा समाजवादी पक्ष आणि त्यांचा उमेदवार हरवू शकणार नसेल, अशा ठिकाणी मुस्लिम वोट बँक ही ठामपणे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने उभी राहील, काँग्रेसच्या नाही राहणार. कारण आज मुंबईमध्ये भाजपला हरवू शकेल, भाजपला आव्हान देऊ शकेल, भाजपला धक्का देऊ शकेल असा पक्ष म्हणूनच उबाठा शिवसेनेकडे बघितलं जातं. एक काळ जसा होता की समाजवादी पक्षाकडे बाबरी प्रकरण वगैरे झालं, राम जन्मभूमी प्रकरण, त्यानंतर अख्खीच्या अख्खी मुस्लिम लीग ही मुलायमच्या बाजूने निघून गेली होती. आधीच्या निवडणुकीत मुस्लिम लीगचे असलेले नगरसेवक हे समाजवादी नगरसेवक झाले होते. त्यातला एक बशीर पटेल तर समाजवादी पक्षातून पुढे आमदार पण झाला आणि हळूहळू करत तो समाजवादी पक्षाचा जो प्रभाव होता तो कमी झाला. तसतसं ते शरद पवारांकडे वळले, काँग्रेसकडे वळले आणि त्यानंतरच्या काळात ते ओवायसीकडे सुद्धा वळले. जेव्हा मुस्लिम वोट बँक ही आपली जागीर आहे या भ्रमातून काँग्रेसने बाहेर पडावं. आणि याचं आणखीन एक उदाहरण म्हणजे अधीर रंजन चौधरी हे एका मुस्लिम उमेदवाराकडून गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या बंगालच्या हक्काच्या बालेकिल्ल्यामध्ये पराभूत झाले. युसुफ पठाण नावाच्या गुजरातच्या क्रिकेटपटूने बंगालमध्ये अधीर रंजन चौधरींना काँग्रेसच्या हरवलं. असो, सांगायचा मुद्दा असा की मुस्लिम वोट बँक ही काँग्रेसची जागीर नाहीये. कारण मुस्लिम वोट बँक असते त्यांच्या डोळ्यासमोर चित्र स्पष्ट असतं की त्यांना हिंदुत्ववादी भाजपला हरवायचं असतं आणि हिंदुत्ववादी भाजपला हरवण्यासाठी जर स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून सुद्धा उद्धव ठाकरे यांनी कंबर कसलेली असेल आणि त्यांचा चुलत भाऊ मनसे सुद्धा त्यांच्या सोबत आला तरी तो शक्तिमान नाहीये. आणि दोघे मिळून जर भाजपचा पराभव करणार असतील तर मुस्लिम मतदार हा आघाडीतून मनसेच्या उमेदवारालाही मत देईल हे विसरू नका. म्हणून काँग्रेसने आडमुठेपणा करायची गरज नाही.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांची आघाडी ही खरोखरच मुंबईमध्ये महायुतीसाठी मोठं आव्हान ठरू शकेल. तेव्हा कपाळकरंटेपणाकडून आपल्या वाट्याला ज्या चांगल्या जागा मुंबईतल्या येण्याची शक्यता आहे, गेल्या वेळपेक्षा या आघाडीतून आपला आकडा काँग्रेस वाढवणं शक्य आहे, तर त्याच्याकडे पाठ फिरवून राज ठाकरे आम्हाला नको, मनसे नको, आमची वैचारिक हे ढोंग करू नका, तुम्ही कोणी साधू संत नाही आहात, तुम्हालाही निवडणुका जिंकायच्या आहेत. आणि जेव्हा सलग पक्ष निवडणुका हरायला लागतो तेव्हा चांगले चांगले कार्यकर्ते पक्ष सोडून जातात. मग ते दिल्लीतले असोत, बिहार उत्तर प्रदेशचे असोत किंवा मुंबईतले असोत, काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणूनच पक्ष सोडून गेलेत. त्या जाणाऱ्या कंटाळलेल्या, पराभवाला कंटाळलेल्या कार्यकर्त्यांना थोपवण्यासाठी मला वाटतं की काँग्रेसने उद्धव ठाकरे यांच्या सोबत मनसे येत असेल तर त्याचा उदार मनाने स्वीकार करावा, अगदी हावऱ्या मनाने स्वीकार करावा, असं माझं मत आहे. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षला सबस्क्राईब करा. नमस्कार.